नमस्कार, तर आज आहे ना मी जेवताना तोंडी लावण्यासाठी छान अशी मस्त मिरची फ्राय बनवणार आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपली ही मिरची असणार आहे. कुठलंही जास्त आपल्याला साहित्य लागणार नाही, अगदी घरगुती साहित्यामध्ये छान अशी मस्त ही मिरची बनवून तयार होते. जेव्हा तुम्हाला भाजी करायचा कंटाळा आला असेल तेव्हासुद्धा तुम्ही ही मिरची झटपट अशी बनवू शकतात. तर पहा इथे ना मी 100 ग्रॅम अशा पद्धतीची मिरची घेतलेली आहे. तर पाहू शकता तुम्ही मिरची आपली अगदी तिखटवाली आहे. जर तुम्हाला इथं कमी तिखटची मिरची हवी असेल ना तर त्या पद्धतीची तुम्ही इथं मिरची घेऊ शकतात. आता इथे मी सर्वात आधी ह्या मिरच्या ना स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेल्या आहेत आणि जे काही मिरच्यांचे देठं होते ना तर ते पूर्णपणे इथे मी काढून घेतलेले आहेत, किंवा तुम्ही देठांसोबतसुद्धा ह्या मिरच्या वापरू शकतात. तर एका मिरचीचे पहा मी अशा पद्धतीने 2 भाग करून घेणार आहे. अगदी मधोमध कट करून आपल्याला छान असे मस्त मिरचींचे 2 भाग करून घ्यायचे आहेत. आणि ही मिरची जर तुम्ही एकदा अशा पद्धतीने जर करून ठेवली ना तर मस्त 8 दिवस चांगली जशीच्या तशी अगदी टिकून राहते. तर करून पहा, जर तुम्ही कुठं प्रवासात जात असाल तेव्हासुद्धा तुम्ही ही मिरच्या बनवू शकतात. खूप छान मस्त असं चवीला लागतात, आंबट अशी आपली ही मिरची ना चवीची असते. तर बघा अशाच प्रकारे मी इथं सर्व काही मिरच्या ना मस्त इथं कट करून घेतलेल्या आहेत. 2 भाग मस्त आपल्याला ह्या मिरच्यांचे करून घ्यायचे आहेत. तर ह्या मिरच्या तुम्हाला जास्त दिवस जर टिकवून ठेवायच्या असतील ना तर ह्या मिरच्या स्वच्छ धुवून अगदी कोरडे करून घ्यायचं आहे, म्हणजे पाण्याचा अजिबात अंश राहता कामा नये. अशा प्रकारे आपल्याला पूर्णपणे कोरडे करून आणि मग आपल्याला ही मिरची कट करून घ्यायची आहे. आता इकडे कढईमध्ये मी ना 2-3 चमचे तेल गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचाभर मोहरी, 1 चमचा इथे मी ना जिरे घेतलेले आहे आणि सोबतच 1 चमचा आपल्याला बडीशेप घ्यायची आहे. हे तिघही मस्त पदार्थ आपल्याला छान मस्त आहे ना इथं तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत. जर बडीशेप तुम्ही जर वापरत नसाल तर अशा प्रकारे नक्कीच वापरून पहा, खूप छान मस्त अशी ह्या मिरच्या ना चवीला लागतात बडीशेप वापरल्याने. तर आता लगेच ते व्यवस्थित असे परतवून झाले की लगेच आपण जे कट करून घेतल्या हिरव्या मिरच्या होतात तर ते आपल्याला टाकून मस्त असे ना तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत. आता ह्या मिरच्या आहे ना तेलामध्ये चांगले मस्त 2 मिनटं आहे ना मग परतवून घेणार आहे, म्हणजे मस्त ह्या मिरच्यांचा कच्चेपणा निघून जातो आणि चवीलासुद्धा खूप छान अशा ह्या मिरच्या बनवून तयार होतात. तर हे बघा 2 मिनटानंतर पाहू शकतात आपल्या ह्या ज्या मिरच्या आहेत तर बऱ्यापैकी इथे ना परतवून झालेल्या आहेत. आता आहे ना याच्यामध्ये मी जे काय आपण घरगुती मसाले वापरतो तर ते याच्यामध्ये टाकून घेते मी.
तर 1 चमचा धना पावडर घेतलेला आहे, 1 चमचा जिरे पावडर आणि अगदी थोडीशी आपल्याला लाल चटणी घ्यायची आहे, कारण मिरची आपली तिखट आहे त्याच्यामुळं लाल चटणी नाही वापरली तरीसुद्धा चालेल. अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकून छान मस्त आपल्या ह्या मिरच्यांसोबत जे काय आपण मसाले वापरले आहेत ते व्यवस्थित असे ना मिक्स करून घेणार म्हणजे, आणि ह्या मिरच्यांसोबतसुद्धा आपले मसाले परतले जातात. तर मसाले चांगले असे मिक्स झाले की लगेच ना मी इथं 1 ते 2 मिनटेसाठी ना वाफेवर चांगले मस्त ह्या मिरच्या शिजवून घेणार आहे. तर मिरच्या आपल्या तेलामध्ये फक्त परतल्या गेलेल्या आहेत, त्याच्यामुळे ना 1 ते 2 मिनटाची आपल्याला वाफ काढून घ्यायची, म्हणजे छान अशा मऊसूद आपल्या मिरच्या ना मस्त अशा शिजवून होतात. तर पाहू शकतात मी इथं 2 मिनटाची मस्त वाफ काढून घेतलेली आणि व्यवस्थित आपल्या मिरच्या आहेत ना तर त्यासुद्धा शिजवून झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये ना मी वरून छान असं मस्त चटपटीत ह्या मिरची यांना यावा त्याकरिता आहे ना इथे ना एक मोठा चमचा भर ना आमचूर पावडर टाकून घेते. तर आमचूर पावडर वापरल्याने खूप छान मस्त आपल्या ह्या मिरच्यांना चटपटीत बनवून तयार होतात. जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर याच्यामध्ये तुम्ही एक लिंबाचा रससुद्धा टाकू शकतात. तर अशा पद्धतीने जर आमचूर पावडर वापरलं तर भरपूर दिवस आपल्या ह्या मिरच्या टिकतात आणि खूप छान मस्त चवीलासुद्धा लागतात आणि शिवाय ह्या मिरचीचा जो तिखटपणा असतो तो सुद्धा कमी होतो. तर बघा अगदी 5च मिनिटात छान अशा मस्त चटपटीत इथं तोंडी लावण्यासाठी ना मिरची फ्राय इथं बनवून तयार झालेला आहे. नक्कीच करून पहा, तुम्हालासुद्धा आवडेल. जेव्हा तुम्हाला भाजी करायचा कंटाळा आला असेल तेव्हासुद्धा तुम्ही झटपट अशा ह्या मिरच्या बनवू शकतात किंवा मग जेवताना तोंडी लावण्यासाठी जर काही नसेल तेव्हासुद्धा तुम्ही ह्या मिरच्या झटपट बनवू शकतात. अगदी 5च मिनिटात बनले जातात. तर नक्कीच करून पहा. कशी वाटली माझी रेसिपी हे कमेंट करून कळवा. जर का तुम्हाला आवडले असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशाच नवीन आणि छान छान रेसिपीसोबत.